भुसावळ तालुक्यातील निंभोरा येथील त्रिरत्न बुद्ध विहार येथे जिल्हास्तरीय महिला समता सैनिक दलाचे शिबिर व महिला धम्म मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. प्रतिनिधी चंद्रशेखर निकम, जळगाव जिल्हा. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नातसून प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर मार्गदर्शक म्हणून उपस्थित होत्या. यावेळी 2025मधील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या धम्मसेवकांचा यावेळी सन्मान करण्यात आला. कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. शिबिराचा मुख्य उद्देश महिलांना बौद्ध धम्माची शिकवण, समता सैनिक दलाची शिस्त व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची जाणीव करून देण्यासाठी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. Maharashtranews24live Jalgaon जिल्हा प्रतिनिधी चंद्रशेखर निकम तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
धम्माचा प्रचार करत असताना, त्यांना धम्म समजावून सांगत असताना केवळ काय कसं करायचं, कृती काय करायची या कृतीमध्ये अडकू नका, तर त्याच्या मागचा विचार आणि त्याच्या मागचा तत्त्वज्ञान आणि त्याच्या मागचा भावार्थ हा सुद्धा ज्या ज्या घरामध्ये जाऊन तुम्ही सांगाल त्या त्या घरामध्ये तोपर्यंत जाऊन पोचवा. आज भारतीय बौद्ध महासभेच्या समता सैनिक दलाच्या सगळ्या कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांची इथे बोलायची संधी मिळते म्हणून मला असं वाटतं की भारतीय बौद्ध महासभेची महिला आघाडी जर अत्यंत सक्षमपणे उभी करायची असेल तर त्याच्यासाठी थोडासा एक आर्थिक स्थैर्याचा सुद्धा विचार करावा लागेल. कारण मला असं वाटतं की पुरुष उपासकांना काहीतरी ते जेव्हा काही विधी करतात त्याच्यातनं थोडी तरी अर्थप्राप्ती होते, महिलांनी ती होत नाही. पण महिलांनी जर घरोघरी जाऊन काम करणं अभिप्रेत असेल संघटनेच्या, मी उपासिकांबद्दल बोलत नाही आहे, मी जिल्हा कमिटी आणि तालुका कमिटीबद्दल बोलते आहे, त्यांनी जर ते काम करणं अपेक्षित असेल तर थोडासा त्यांना निदान प्रवास खर्च कसा मिळेल याचा भारतीय बौद्ध महासभेने निश्चितपणे विचार करावा आणि सातत्याने आपल्या कृतीमागची भूमिका लोकांच्यापर्यंत पोचवणं, ती त्यांच्यामध्ये मनामध्ये पोचवणं याचीसुद्धा विचार करण्याची गरज आहे. आणि त्याच्यासाठी स्वतःचा प्रज्ञा विकसित करण्याला पर्याय नाही. चार्वाक वाचलाच पाहिजे, संत कबीरांचे दोहे वाचलेच पाहिजे, बुद्ध आणि his धम्मा याचा मराठी अनुवाद झालेला आहे, तो वाचून काढा. आणि वाचून काढा म्हणजे तो प्लीज समजून घ्या, फक्त ग्रंथपठण इथे अपेक्षित नाही आहे, तर ते आपल्याला समजणं, उमगणं आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये ते लावणं याचा खूप गरज आहे. आणि माझी खात्री आहे की आपल्या एका एकत्र प्रवासाची ही खूप मोठी सुरुवात आहे. आणि जिथे जिथे काम करताना तुम्हाला मदत लागेल तिथे वंचित बहुजन आघाडीचे सगळे कार्यकर्ते तुमच्या सहकार्यासाठी कायम असतील, हे मी सगळ्या पक्षाच्या वतीने तुम्हाला आश्वासन देते आहे. आज संपूर्ण जिल्ह्याच्या इतक्या महत्त्वाच्या कार्यक्रमाला मला बोलावलं आणि मला बोलवून माझा सन्मान केला, याच्याबद्दल भारतीय बौद्ध महासभेचे मनपूर्वक आभार. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद ताई. यानंतर या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आदरणीय जिल्ह्याच्या अध्यक्ष प्रियंकाताई अहिरे आपलं अध्यक्षीय भाषण या ठिकाणी 2 मिनिटांमध्ये करतील.
हेच बुद्धा अतीतास, हेच बुद्धा अनागता, पचुपन्नास ये बुद्धा अहं वंदामि सर्वदा. हेच धम्मा अतीताच, हेच धम्मा अनागता, पचुपन्नास ये धम्मा अहं वंदामि सर्वदा. हेच संघा अतीताच, हेच संघा अनागता, पचुपन्नास ये संघा अहं वंदामि सर्वदा. साधु साधु साधु. जगद्गुरु तथागत सम्यक संबुद्ध विश्वरत्न महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या कार्याला, विचारांना, त्यागांना या ठिकाणी त्रिवार अभिवादन करते. ज्या संस्थेच्या माध्यमातून धम्माचा प्रचार आणि प्रसार होते ती तुम्हा आम्हा भारतीयांची एकमेव मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेचे विद्यमान राष्ट्रीय संरक्षक धम्मधारणी महाउपासिका मीराताई आंबेडकर यांनी धम्माचा प्रचार आणि प्रसार मोठ्या जोमाने केलेला आहे आणि होत आहे. त्यांच्या धम्मकार्यसुद्धा या ठिकाणी त्रिवार अभिवादन करते. या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष.